या फोटोत वडिलांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघा. लेकानं UPSC परीक्षा पास केली म्हणून वडील भावूक झालेत. पुण्यातल्या शुभम थिटे याने UPSC परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. त्याच्या या यशाने संपूर्ण कुटुंब भारावून गेलंय. सामान्य घरातल्या शुभमने हे यश कसं मिळवलं, इतक्या कठीण परीक्षेची शुभमने तयारी कशी केली, हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी एक छोटीशी आठवण, Saam TVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. पिंपरी चिंचवडमध्ये राहणारा शुभम थिटे. शुभमचे वडील पोलिसात तर आई एक सामान्य गृहिणी. लहानपणापासून शुभम अभ्यासात हुशार होता आणि तितकाच सुसंस्कृत आणि आई वडिलांची आज्ञा पाळणारा. त्यामुळे पालकांना शुभमच्या भविष्याबद्दल फार चिंता नव्हती. शुभमही आपल्या भविष्याबद्दल आणि करिअरबद्दल आशादायी होता. इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर त्याला नोकरीची संधी होती, पण AC ऑफिसमध्ये कॉर्पोरेट जॉबचा सोपा पर्याय शुभमने नाकारला आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीला लागला. हा मार्ग शुभमसाठी सोपा नव्हता, कारण ही परीक्षा खडतर आहे. या परीक्षेसाठी कठीण परिश्रम घ्यावे लागणार होते. पण शुभमने आपला मार्ग ठरवला होता आणि 2023 साली अभ्यास सुरू करून परीक्षेची तयारी सुरू केली.
लहानपणी हुशारच होता शाळेमध्ये वगैरे आणि बौद्धिक चांगली क्षमता असल्यामुळे तो कल ओळखून आम्ही त्या दृष्टीने त्याच्याकडे लक्ष दिलं, त्याचा विकास घडवण्यासाठी प्रयत्न केला. मग शाळांमध्ये व्यवस्थित तसं त्याला हे केलं, शिक्षकांकडून मार्गदर्शन घेऊन वगैरे पुढे क्लासेस लावले 11वी 12वीला वगैरे. मग मॉडर्नला तो गेला, चांगला पुढं तो हे झाला.
2019 नंतर पहिल्यांदा शुभमने UPSCची परीक्षा दिली, पण पहिल्याच प्रयत्नात शुभमला अपयश आलं. तरी शुभमने हार मानली नाही. तब्बल 5 वर्ष मेहनत केल्यानंतर एप्रिल 2024मध्ये त्याला यश मिळालं. नुकताच UPSCचा निकाल लागला. UPSC परीक्षेत संपूर्ण देशात 359 क्रमांकाने शुभम पास झाला होता. त्याचं हे यश पाहून वडील भारावून गेलेत.
कंटिन्यू 4 वर्ष अभ्यास केला त्यांनी. पाठीमागच्या वर्षी त्याचं 2 मार्कावरून गेले, इंटरव्ह्यू झाला, 2 मार्कावरून त्याचं रँक गेली होती. त्यावेळेस त्यांनी परत पुन्हा चांगल्या याने अभ्यास केला आणि चांगल्या गुणाने पास झालेला आहे. त्यामुळं आनंद आहे आम्हा कुटुंबियांना.
आणि त्याने आमची इच्छा पूर्ण केली आणि त्याची इच्छा पूर्ण केली.
UPSC परीक्षेचा मार्ग सोपा नव्हता. शुभमने रात्रंदिवस एक करून अभ्यास केला, कुठेही दुर्लक्ष केलं नाही. एवढ्या मोठ्या क्लासमध्ये जाऊन शिकवणी घेण्यापेक्षा शुभमने सेल्फ स्टडीवर भर दिला.
तसा संघर्ष मोठा होता. 2019 साली तयारी चालू केली. पहिल्या अटेम्प्टमध्ये प्रिलिम्सला यश नाही आलं, मग मुख्यला काही ठिकाणी यश नाही आलं, काही ठिकाणी इंटरव्ह्यूला 2 मार्कांनी राहिलं. जवळपास 4 ते 5 वर्षाचा संघर्ष राहिला. हा त्या संघर्षामध्ये खूप उतार चढाव पाहिले आणि पण त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवल्यामुळं ते यश मला आलं. माझा मुख्य फोकस हा सेल्फ स्टडीवर होता. मी ऑप्शनल या सब्जेक्ट ज्याच्यामध्ये थोडंसं एक्सपर्टीज लागतात यासाठी क्लासेस केले होते, ते ऑनलाईन केले होते. पण बाकीचा स्टडी मुख्य परीक्षेचा असेल किंवा इंटरव्ह्यूचा असेल किंवा प्रिलिम्सचा असेल, हा मी स्वतःहून. IPS हे जर पोस्ट मला मिळाली तर कुठल्याही राज्यात कुठेही मी पोस्टेड असेल तेथे बेसिक पोलिसिंग असते, म्हणजे की लॉ अँड ऑर्डर आणि ह्या सगळ्या गोष्टींवर वर्क करणे, या गोष्टींवर मी काम करेन. जे माझे सिनियर्स मला शिकवतील त्याच्यावर मी इम्प्लिमेंटेशन करायचा प्रयत्न करेन आणि टीम लीडर्स बनून सगळ्या टीममध्ये काम करून सोसायटीमध्ये law and order situation maintain करायचं. IASमध्ये जी कोणती मला पोस्टिंग मिळेल, जे मला कोणते टास्क असेल ते मी माझा 100% देऊन प्रयत्न करेन. IASचं काम हे प्रामुख्याने डेव्हलपमेंटल साईड, रेव्हेन्यू साईडला असतं, तर त्या कामामध्ये मी कमीत कमी भ्रष्टाचार होऊन ई गव्हर्नन्स मॉडेल वापरून कशा पद्धतीने प्रोजेक्ट्स इम्प्लिमेंट होतील या गोष्टी करायचा प्रयत्न करेन, नवीन नवीन मॉडेल आणण्याचा प्रयत्न.
IAS असो किंवा मग IPS, समाजाची सेवा करणे हाच आपला उद्देश असल्याचं शुभम म्हटलंय. शुभमचं हे यश एकट्याचं नाही, हे यश त्याच्या पालकांचं आणि संपूर्ण कुटुंबियांचं आहे. त्यांनी शुभमला साथ दिली, विश्वास दिला आणि अभ्यासाला पूरक असं वातावरण दिलं. शुभमचं हे यश अनेक मध्यमवर्गीय कुटुंबियांचं यश आहे, जे शिक्षणाच्या माध्यमातून प्रगती साधण्याची आशा बाळगतात. गोपाल मोटघरेसह bureau report, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.